स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आजच्या क्लासमध्ये आपण सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस जूनपर्यंत घडलेल्या सर्व I am P आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला महत्त्वाचा प्रश्न आहे. भारताची गुप्तचर संस्था रॉ म्हणजेच रिसर्च अँड अनालिसिस विंगचे नवे प्रमुख म्हणून कोणाला नियुक्त करण्यात येणार आहे? योग्य उत्तर आहे पराग जैन. हा प्रश्न आपण डिटेलमध्ये पाहू. रॉ म्हणजेच रिसर्च अँड अनालिसिस विंगचे नवे प्रमुख म्हणून पराग जैन यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. ते एकोणीसशे एकोणनव्वद बॅचचे I P S अधिकारी असून पंजाब कॅडरचे आहेत. त्यांनी ऑपरेशन सिंदूरमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली होती. पराग जैन यांचा कार्यकाळ एक जुलै दोन हजार पंचवीस ते तीस जून दोन हजार सत्तावीस पर्यंत दोन वर्षांचा असेल. त्यांनी यापूर्वी कॅनडा व श्रीलंका येथे गुप्तचर सेवेत काम केले आहे. ते रवी सिन्हा यांच्यानंतर रॉ प्रमुख झाले आहेत. रॉ बद्दल समजून घेऊ. रॉची स्थापना एकवीस सप्टेंबर एकोणीसशे अडुसष्ट रोजी भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या कार्यकाळात झाली. रॉचे मुख्य उद्दिष्ट आहेत भारताच्या राष्ट्रीय सुरक्षेसाठी बाह्य गुप्तचर माहिती गोळा करणे. याचे मुख्यालय दिल्ली येथे स्थित आहे. पहिले रॉ प्रमुख हे रामेश्वरनाथ काव होते आणि आता एक जुलै दोन हजार पंचवीस पासून रॉचे नवे प्रमुख हे पराग जैन असणार आहेत. त्यांनी रवी सिन्हा यांची जागा घेतली आहे. ओके, हा प्रश्न मी पूर्ण डिटेलमध्ये क्लिअर केला. आता यावर परीक्षेत कोणताही प्रश्न आला तर चुकवायचा नाही. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा, सध्या कोणत्या देशातील महिलेत ग्वाडा निगेटिव्ह म्हणजेच जी निगेटिव्ह नावाचा अत्यंत दुर्मिळ आणि नवीन रक्तगट आढळून आला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे फ्रान्स. स्पष्टीकरण समजून घेऊ. ग्वाडा निगेटिव्ह म्हणजेच जी निगेटिव्ह हा जगातील सर्वात दुर्मिळ रक्तगट फ्रान्सच्या ग्वाडेलुपे प्रदेशातील एका अडुसष्ट वर्षीय महिलेत आढळून आला. हा रक्तगट फक्त तिच्याशीच सुसंगत असून तो सध्या अठ्ठेचाळीसवा मान्यताप्राप्त मानव रक्तसमूह आहे. ओके. प्रश्न तिसरा, जून दोन हजार पंचवीसमध्ये बंद करण्यात आलेला जेसीबी पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित होता? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे साहित्य. स्पष्टीकरण पाहू. जेसीबी साहित्य पुरस्कार, जेसीबी प्राइज फॉर लिटरेचर, हा भारतातील सर्वात प्रतिष्ठित आणि मोठ्या रकमेचा साहित्य पुरस्कार होता. याची सुरुवात दोन हजार अठरामध्ये झाली होती आणि तो इंग्रजी भाषेत लिहिलेल्या किंवा भारतीय भाषांमधून इंग्रजीत अनुवादित कादंबऱ्यांना दिला जात असे. या पुरस्काराचा उद्देश भारतीय साहित्याला जागतिक स्तरावर नेणे हा होता. मात्र जून दोन हजार पंचवीसमध्ये हा पुरस्कार बंद करण्यात आला.
प्रथम जेसीबी पुरस्कार हा दोन हजार अठरामध्ये बेन्यामिन यांना देण्यात आला होता आणि दोन हजार चोवीसचा जेसीबी पुरस्कार हा उपमन्यू चॅटर्जी यांना प्रदान करण्यात आला होता. पंचवीस लाख रुपये रोख असे या पुरस्काराचं स्वरूप होतं. ओके, समजलं? पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा, दोन हजार पंचवीसमध्ये कोणता दिवस संविधान हत्या दिवस म्हणून साजरा करण्याचे ठरवण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे पंचवीस जून. डिटेलमध्ये हा प्रश्न आपण समजून घेऊ. पंचवीस जून एकोणीसशे पंचाहत्तर रोजी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देशात आणीबाणी लागू केली. या काळात नागरिकांचे मूलभूत हक्क रद्द करण्यात आले आणि विरोधकांना तुरुंगात डांबले गेले. दोन हजार पंचवीसमध्ये या घटनेला पन्नास वर्ष पूर्ण झाल्यामुळे पंचवीस जून हा संविधान हत्या दिवस म्हणून साजरा करण्याचे ठरवण्यात आले आहे. याच निमित्ताने पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते the emergency diaries हे पुस्तक लॉन्च करण्यात आले. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा, भारताचे पहिले फुलपाखरू अभयारण्य कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे केरळ. डिटेलमध्ये हा प्रश्न आपण समजून घेऊ. भारताचे पहिले फुलपाखरू अभयारण्य दोन हजार पंचवीसमध्ये केरळ राज्यातील कन्नूर जिल्ह्यातील अराळम वन्यजीव अभयारण्यात स्थापन करण्यात आले. या अभयारण्यात सुमारे दोनशे सहासष्ट प्रकारांची फुलपाखरे आढळतात आणि हे अभयारण्य फुलपाखरांच्या संवर्धनासाठी समर्पित भारतातील पहिले संरक्षित क्षेत्र आहे. प्रश्न सहावा, नासाचा आंतरराष्ट्रीय वायू आणि अंतरिक्ष कार्यक्रम म्हणजेच International Air and Space Programme पूर्ण करणारी पहिली भारतीय व्यक्ती कोण आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे जान्हवी डांगेटी. डिटेलमध्ये समजून घेऊ. जान्हवी डांगेटी ही नासाच्या International Air and Space Programme पूर्ण करणारी भारतातील पहिली व्यक्ती आहे. जान्हवीला नासाद्वारे दोन हजार एकोणतीसमध्ये Titans Orbital Port Space Station या व्यावसायिक उपग्रह स्थानाच्या मिशनसाठी ॲस्ट्रॉनॉट कॅन्डिडेट म्हणून निवडण्यात आली आहे. ओके. सातवा प्रश्न आहे, नव्या म्हणजेच नव्या योजना कोणत्या वयोगटातील मुलींना व्यावसायिक कौशल्य प्रशिक्षण देण्यासाठी सुरू करण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सोळा अठरा वर्ष वयोगट. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. नव्या योजना दोन हजार पंचवीस बद्दल समजून घ्या. केंद्र सरकारने सोळा ते अठरा वयोगटातील दहावी उत्तीर्ण किशोर मुलींसाठी नव्या योजना सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश मुलींना drone operation, solar panel, mobile repair, graphic design यांसारख्या आधुनिक कौशल्यांमध्ये प्रशिक्षण देणे आहे. डब्ल्यू एम सी डी व कौशल्य विकास मंत्रालयाच्या माध्यमातून ही योजना प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना आणि पी एम विश्वकर्मा योजना अंतर्गत राबवली जात आहे. सुरुवातीला एकोणीस राज्यांतील सत्तावीस जिल्ह्यांमध्ये ही योजना पायलट प्रकल्प म्हणून सुरू करण्यात आली आहे. या योजनेद्वारे मुलींना आत्मनिर्भर आणि कौशल्ययुक्त बनवण्याचा सरकारचा उद्देश आहे. नव्याचा full form Nurturing Aspirations Through Vocational Training for Young Adolescent Girls असा आहे. ओके.
प्रश्न आठवा. मुख्यमंत्री कन्या विवाह मंडप योजना सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? योग्य उत्तर आहे बिहार. स्पष्टीकरण पाहू. बिहार सरकारने चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री कन्या विवाह मंडप योजना मंजूर केली. या अंतर्गत राज्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये विवाहासाठी भव्य मंडप बांधण्यात येणार आहेत. या योजनेचं उद्दिष्ट गरीब व गरजू मुलींसाठी विवाह कार्यक्रम सुलभ करणे आणि स्थानिक महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे आहे. ओके. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न नववा. सतत विकास लक्ष्य निर्देशांक म्हणजेच सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे स्थान कोणते आहे? योग्य उत्तर आहे नव्याण्णवे. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. दोन हजार पंचवीसमध्ये U N Sustainable Development Solutions नेटवर्कने प्रसिद्ध केलेल्या सस्टेनेबल डेव्हलपमेंट रिपोर्टनुसार भारताने एकूण एकशे सदुसष्ट देशांमध्ये नव्याण्णवे स्थान मिळवले असून एस डी जी स्कोर सुमारे सदुसष्ट आहे. ही भारताची आतापर्यंतची सर्वात चांगली कामगिरी आहे, कारण दोन हजार बावीसमध्ये भारत एकशे एकवीसव्या स्थानी तर दोन हजार चोवीसमध्ये भारत एकशे नवव्या स्थानी होता. एस डी जी इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये प्रथम स्थान फिनलँडचे आहे, दुसरे स्थान स्वीडनचे आहे आणि तिसरे स्थान डेन्मार्कचे आहे. दहावा प्रश्न आहे, जून दोन हजार पंचवीसमध्ये आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या म्हणजेच I O सीच्या पहिल्या महिला आणि पहिल्या आफ्रिकी महिला अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली? योग्य उत्तर आहे क्रिस्टी कोवेंट्री. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घ्या, परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा आहे. तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी क्रिस्टी कोवेंट्री या झिम्बाब्वेच्या माजी पोहणाऱ्या खेळाडू व तत्कालीन क्रीडा मंत्री यांनी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे नेतृत्व स्वीकारले आहे. त्या I O सीच्या पहिल्या महिला व पहिल्या आफ्रिकी महिला ठरल्या आहेत. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीबद्दल समजून घेऊ. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीची स्थापना तेवीस जून अठराशे चौऱ्याण्णव रोजी पॅरिस येथे झाली होती. I O सीचे पहिले अध्यक्ष हे डिमेट्रिओस विकेलस होते. I O सीचे मुख्यालय हे ल्युसाने, स्वित्झर्लंड येथे स्थित आहे आणि सध्या I O सीच्या अध्यक्ष आहेत क्रिस्टी कोवेंट्री. Okay, clear? आता आपण वन लाईनर प्रश्न पाहणार आहोत, जे परीक्षेत विचारले तर ॲज it is विचारले जातील. पहिला प्रश्न, सातवे हेलिकॉप्टर आणि लघु विमान शिखर संमेलन दोन हजार पंचवीसचे आयोजन कुठे करण्यात आले? योग्य उत्तर आहे पुणे, महाराष्ट्र. दुसरा प्रश्न, भारताचा पहिला ए आय संचालित स्मार्ट ट्रॅफिक सिस्टम कोणत्या एक्सप्रेसवेवर सुरू करण्यात आला? योग्य उत्तर आहे द्वारका एक्सप्रेसवे, दिल्ली. तिसरा प्रश्न, अदानी समूहाने भारतातील पहिले ऑफ ग्रीड पाच megawatt green hydrogen pilot plant कुठे सुरू केले? राईट आन्सर आहे कच्छ, गुजरात. चौथा प्रश्न, भारताची पहिली क्वांटम कम्प्युटिंग टेक्नॉलॉजी व्हॅली कोणत्या शहरात उभारण्यात येणार आहे? योग्य उत्तर आहे अमरावती, आंध्र प्रदेश. भारताची पहिली क्वांटम कम्प्युटिंग टेक्नॉलॉजी व्हॅली आंध्र प्रदेशच्या अमरावती शहरात उभारण्यात येणार आहे.
एक जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत ही व्हॅली लॉन्च करण्यात येणार आहे. पाचवा प्रश्न, दोन हजार पंचवीस साली आयोजित करण्यात आलेली शांघाई सहकारी संघटनेच्या एससीओच्या सदस्य राष्ट्रांच्या रक्षामंत्र्यांची बैठक कोणत्या देशात पार पडली? योग्य उत्तर आहे चीन आणि भारताकडून या बैठकीत राजनाथ सिंग यांनी सहभाग घेतला होता. सहावा प्रश्न, अठ्ठ्याहत्तरव्या सिनियर राष्ट्रीय ॲक्वॅटिक चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक पदके जिंकून कोणत्या राज्याने पहिले स्थान मिळवले? योग्य उत्तर आहे कर्नाटक. या स्पर्धेत महाराष्ट्राने सतरा पदकासह तिसरे स्थान पटकवले आहे. या स्पर्धेचे आयोजन भुवनेश्वर, ओडिसा येथे करण्यात आले होते. सातवा प्रश्न, ऑपरेशन मिडनाईट हॅमर या अमेरिकेच्या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून इराणने कोणते सैनिकी ऑपरेशन सुरू केले होते? योग्य उत्तर आहे ऑपरेशन बशायर अल फतह. इराणने अमेरिकेच्या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून ऑपरेशन बशायर अल फतह सुरू केले होते. आठवा प्रश्न, The One Cricket My Life and More ही आत्मकथा कोणत्या भारतीय क्रिकेटपटूने लिहिली आहे? योग्य उत्तर आहे शिखर धवन. The One Cricket My Life and More ही आत्मकथा शिखर धवन यांनी लिहिली आहे. नववा प्रश्न, खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स दोन हजार चोवीसचे पाचवे संस्करण कोणत्या राज्यात होणार आहे? योग्य उत्तर आहे राजस्थान. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये राजस्थान जयपूर येथे या स्पर्धेचे आयोजन होणार आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. Thanks for watching.